सरस्वती विद्यामंदिर चाळीसगाव स्नेह मेळावा बाल मैत्रीचा बॅच एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे शहाऐंशी. बालपणाचे मित्रमैत्रिणी एकत्र येण्याचा योग अनेक वर्षांनी आला. शाळा सुटून सर्वजण आपल्या आयुष्यात व्यस्त झाले होते, पण सोशल मीडियाच्या मदतीने पुन्हा संपर्क झाला आणि एक गेट टुगेदर आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम सरस्वती विद्यामंदिर चाळीसगाव येथे आयोजित करण्यात आला. सुरुवातीला सर्वांनी एकमेकांना ओळखलं. काही जण बरेच बदलले होते, तर काही जण अजून वयासारखेच वाटत होते. जुन्या आठवणींना उजाळा देताना हास्य आणि अश्रू दोन्ही आले. प्रत्येकाने आपल्या सध्याच्या आयुष्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. सामूहिक जेवण, फोटो सेशन हे कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले. त्याचप्रमाणे सर्वांनी संगीत खुर्ची व इतर पारंपरिक लहानपणीच्या खेळाचा आनंद घेतला. शेवटी सर्वांनी ठरवलं की दरवर्षी एकदा तरी अशी भेट व्हायला हवी. काट्यावर चालून फुले फुलतात, विश्वासाच्या वाटेवर चालून देव भेटतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखात सगळे सोबत असतात, पण दुःखात फक्त मित्र असतात. कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी चव्हाण मॅडम, सोनवणे मॅडम व कोष्टी मॅडम होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मालिनी पाटील यांनी केले व शेवटी आभार प्रदर्शन शैलेंद्र पाटील यांनी केले.
विद्यार्थी आणि तुम्ही विद्यार्थिनी, या तुम्हाला सगळ्यांना पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला. कारण आता जवळजवळ चाळीस वर्षांनी तुम्हाला बघतोय. मधून मधून मोना आजीची भेट व्हायची आणि कल्पना कधीतरी गुजराती बाकी तुला पण पाहिलं. बऱ्याच मुलं आणि मुलींना बघितलेलं नाहीये, पण तुम्हाला पाहून खूप आनंद झाला. कारण
तर मला या ठिकाणी बोलवलं, आमंत्रित केलं, मला सत्कार केला, त्याबद्दल मी खूप सर्वांचे आभारी आहे. या ज्येष्ठ शिक्षिका आहेत या मावल्या सगळ्या, Chavan madam, Sonawane madam, Joshi madam, यांच्यापासून आम्ही शिकलेलो आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, त्यांनी जे रोपटं लावलेलं आहे, मी एवढंच म्हणेन की आम्ही चालवू हा पुढे वारसा.
खूप मोठा काळ, जवळपास या चाळीस वर्षानंतर आपण भेटतोय. उद्या जर आपल्याला कोणी विचारलं की चाळीस वर्षानंतर तुमचे मित्र मैत्रीण भेटल्यानंतर कसे वाटेल, तर यापुढे आपण निश्चितच चांगल्या पद्धतीने सांगू शकतो.
मला दिलं ते काहीतरी गृहपाठ लिहायचा होता, मला दिलं ते. आणि घरी गेल्यानंतर त्याला बहुतेक विचारणा झाली की काय मोठ्या बहिणीची, मला माहित नाही. तो नारायणवाडीतून डेअरी रोडला माझ्या घरी आला संध्याकाळी सात साडेसातच्या वेळेला आणि म्हणे हिने माझं गाईड घेतलं. हा म्हणजे दीपक, मला देवाचा इतका डोक्यामध्ये राग आहे की तू स्वतःहून मला दिलेलं होतं आणि तू घरच्यांना घेऊन माझ्या दाराशी आला, हिने माझं गाईड घेतलं. अरे बाबा, मी कायमचं घेतलं नव्हतं तुला, दुसऱ्या दिवशी शाळेत परत जायचं.
आजही शाळा आठवली की आठवतं ते बालपण, दंगा, मस्ती, खोड्या आणि मित्रमैत्रिणींचे ते आपलेपण. आणि हेच मित्रमैत्रिणींचे आपलेपण आपल्या मनामध्ये कायम आपण साठवून ठेवायचे या.